नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि जगातली सर्वात उंच मूर्ती स्टॅच्यू ऑफ युनिटीला आपलं स्वागत करतो.
Statue of unity हा भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे नेते व पहिले उपपंतप्रधान सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा आहे. हा पुतळा भारतातील gujrat राज्याच्या एकता नगर शहराजवळ नर्मदा धरणावरील बेटावर उभारलेला असून तो वीस हजार मीटर क्षेत्रात आहे आणि याची उंची एकशे ब्याऐंशी मीटर म्हणजेच जगातील सर्वात उंच पुतळा. आज मी आपल्याला statue of unity कसं यायचे, येथे खाण्यापिण्याची आणि राहण्याची कशी व्यवस्था आहे, statue of unity बघितल्यानंतर आजूबाजूला बघण्यासाठी कोणकोणते स्थळ आहेत
या व्हिडिओमध्ये सगळी माहिती मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
शेवटपर्यंत बघा. स्टॅच्यू ऑफ युनिटीपर्यंत येण्यासाठी आपण बस, ट्रेन किंवा प्लेननेही येऊ शकतो. बसने येणार असाल तर एकता नगरपर्यंत बस येऊ शकते. वडोदरापर्यंत मुख्य शहरापासून आपल्याला बस उपलब्ध आहे. वडोदरापासून एकता नगर पंच्याऐंशी किलोमीटर आहे आणि एकता नगरहून statue of unity हे अंतर फक्त सहा किलोमीटर असून ही भव्य मूर्ती आपल्याला येथूनही दिसू. जर तुम्ही मुक्कामाला थांबणार असाल तर स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या आसपास हॉटेलची सुविधा नाही.
शकते.
जे हॉटेल आहेत ते एकता नगरपासून सहा ते दहा किलोमीटर अंतरावर आहे. ही आमची मिनी लक्झरी बस. आम्ही चार मित्र विथ फॅमिली बरोबर आलो. मालेगावहून पहाटे पाचला प्रवास सुरू केला.
चलो.
तीनशे किलोमीटर लांब असलेल्या स्टॅच्यू ऑफ युनिटीला दुपारी दोन वाजता पोहोचलो. सात तास वेळ कुठं गेला कळाला नाही.
जाऊ दे बा मग.
स्टॅच्यू ऑफ युनिटीची ही पार्किंग, त्याच्या समोर तिकीट काउंटर आणि ही ऑफलाईन तिकीटची गर्दी.
आम्ही ऑनलाईन तिकीट काढल्यामुळे आम्ही डायरेक्ट जातोय. आपण पण येत असाल तर ऑनलाईन तिकीट काढूनच या, कारण ऑफलाईन तिकीटला खूप गर्दी आहे.
ही समोरची बस स्टॅच्यू ऑफ युनिटीपर्यंत नेणार आहे.
बुकिंग काउंटर पासून आपल्याला या एसी बसने स्टॅच्यू ऑफ युनिटी पर्यंत जाता येतं.
Statue of युनिटीचा हा भव्य बस स्टँड. मध्ये जायला या ठिकाणी तिकीट चेकिंग केली जाते.
दिवाळीच्या सुट्ट्या असल्याने गर्दी मोठ्या प्रमाणात आहे. स्टॅच्यू ऑफ युनिटीला आले तर ह्या पॉइंटवर सर्वात बेस्ट फोटो येतोय. खूप छान फोटो.
त्यामुळे येथे थांबून फोटो नक्की घ्या.
इकडं मी जाऊ शकतो. स्टॅच्यू ऑफ युनिटी पर्यंत जाण्यासाठी आपल्याला हे ॲक्सिलेटर दिलेले आहे. या ॲक्सिलेटरने आपण जाऊ शकतो इकडं जाण्यासाठी आणि त्या साईडला येण्यासाठी. मूर्ती एवढी मोठी आहे की मला बघण्यासाठी फार वरती मान करावं लागतं.
आता आपण स्टॅच्यूच्या खाली गॅलरीत जाणार आहोत. या स्क्रीनवर टच केलं की आपल्याला सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जीवन आधारित सर्व माहिती मिळते.
आता आपण स्टॅच्यूच्या मध्यभागी आहोत. येथूनच आपण लिफ्टने वरती जाणार आहोत, थेट मूर्तीच्या छातीपर्यंत.
वरती जाण्यासाठी इथेही तिकीट स्कॅन करावं लागतं. काही सेकंदात आपण साधारणतः पंचेचाळीस फ्लोअर पर्यंत पोहोचलो.
आता आपण मूर्तीच्या छातीपर्यंत आलेलो. येथून नर्मदा नदीचा सुंदर असा नजारा बघायला मिळतो.
त्या साईडने आपण नर्मदा डॅम बघितला, या साईडने नर्मदा रिव्हर. चला जाऊ खाली. खाली आल्यावर आपल्याला मोठी म्युझियम बघायला मिळेल. म्युझियमच्या आत आपल्याला statue of unity आणि सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जीवनासंबंधी अनेक माहिती बघायला मिळेल. ही दिसायला लायब्ररी दिसते, पण ही लायब्ररी नाही, फक्त चित्रकलाकृती. गॅलरीच्या बाहेर येऊन या ॲक्सिलेटरने स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या पायापर्यंत जात आहे.
मूर्तीचा अंगठा हिच्यापेक्षा किती मोठा आहे, तर बघा मूर्ती केवढी असेल.
हा पाठीमागचा भाग.
भारताचे लोहपुरुष आणि भारताचे माजी अ, उपपंतप्रधान सरदार वल्लभभाई पटेल यांचा statue of unity बघायचा योग आला. ही अ, पूर्ण जगात सर्वात उंच अशी अ, मूर्ती उभारली आहे. जवळजवळ एकशे ब्याऐंशी मीटर अ, एवढी उंच आहे. पूर्ण जगात एवढी उंच मूर्ती असण्याचा मान फक्त आपल्या भारताला मिळाला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे सरदार सरोवर ज्यांच्या नावाने जे डॅम बनवला होता त्याच्याजवळच अ, इथं अ, मूर्ती बनवण्यात आली आहे. विविध प्रकारच्या सोयी उपलब्ध करून दिल्या आहेत. वॉशरूम वगैरे, अ, त्याच्यानंतर पाण्याच्या पिण्याच्या सुविधा, खाण्यापिण्याची सुविधा, अशा प्रकारच्या प्रत्येक ठिकाणी सिक्युरिटी गार्ड्स आहेत.
आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या मूर्तीचा निर्माता आपल्या धुळ्याचा म्हणजे खानदेशच्या मान्य राम सुतार दादा यांनी ही मूर्ती तयार केली. ग
त्यामुळे हा बहुमान आपल्याला मिळाला असून आपल्या महाराष्ट्रासाठी पण गौरवाची गोष्ट आहे.
statue of unity जवळ फूड कोर्ट पण आहे, पण खूप महाग आहे, त्यामुळे येताना बाहेरूनच जेवण करून या. सायंकाळी ह्याच ठिकाणी लेजर शोचा कार्यक्रम होणार आहे.
जो सात वाजेनंतर चालू होतो. परिसरात या पिंक कलरच्या रिक्षा दिसतील. विशेष म्हणजे या रिक्षा फक्त महिला चालवतात. आपण बाहेर आल्यावर बस स्टॉपच्या समोरच काही हॉटेल बघायला मिळतील. एकशे वीस ला राईस प्लेट मिळेल, पण जेवण ठीकठाक. पोट भरायचं म्हणून जेवायचं, पर्याय नाही.
statue of unity बघितल्यानंतर या ठिकाणी अनेक प्रेक्षणीय स्थळं आहेत जे एका दिवसात बघणं शक्य नाही. स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या आजूबाजूला असे भरपूर प्रेक्षणीय स्थळ आहेत आणि प्रत्येक ठिकाणी आपल्याला जाण्यासाठी या असे एसी बस उपलब्ध आहेत. आता आपण आलो आहोत जंगल सफारीसाठी. माझ्या मागे बघू शकता, याच्यावरून कळतच असेल की या ठिकाणी कोणकोणते जनावरे आणि पक्षी आहेत ते.
समोर तिकीट काउंटर, पर पर्सन दोनशे रुपये.
दिवाळीच्या सुट्ट्या आणि गर्दीचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे. बघू, प्रत्येक ठिकाणी लाईन आहे आणि ऊन तर एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे की जीवाची लाही लाही होते.
वाघ, सिंह, चिता या ठिकाणी सर्व प्राणी आहेत, पण ऊन आणि गर्दी खूप असल्यामुळे ते झाडाच्या सावलीत आजूबाजूला बसले आहेत, त्यामुळे दिसतच नाही. गर्दी आणि ऊन या कारणास्तव जंगल सफारी बघण्याचा निर्णय कॅन्सल केला आणि निघालो.